दरम्यान अजित पवार यांनी अर्थसंकल्पात पक्ष फोडण्यासाठी निधीची तरतूद करणं हे बाकी राहिलं होतं, ही टीका विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी केली आहे आणि या टीकेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उत्तर देखील दिलंय. विरोधकांकडे टीका करण्याशिवाय काहीच काम नाहीये आणि त्यांच्या पायाखालची वाळू आता सरकली आहे, हे प्रत्युत्तर शिंदेंनी दिलंय.
की फक्त एवढाच आता निधी शिल्लक ठेवायचा. मला वाटत होतं की अपेक्षा की आता स्पेशल निधी हे ठेवतील पक्षफोडीसाठी, तरतूद काय असेल, ठोक तरतूद, पक्ष फोडण्यासाठी ठोक तरतूद असेल असं मला दिसत होतं, पण तेवढी एक तरतूद दिसली नाही, नाही तर सर्व तरतुदी यांनी केल्या. अरे महाराष्ट्र उजाळायसाठी विळाच उचलला असेल तर यापेक्षा हा दुर्दैवी बजेट दुसरा असू शकत नाही.
सगळ्या राज्यभरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा कामं सुरू आहेत की राज्य आपलं पायाभूत सुविधांमध्ये नंबर 1 आहे देशामध्ये. त्यामुळे त्यांना आता काय ते दुसरं बोलणार काय, त्यामुळे त्यांना विरोधात आता विरोधी पक्षाला विरोधात बोलायची जी काही त्यांची पद्धत आहे ती ते अवलंबत आहेत, परंतु आम्ही त्या विरोधाला किंवा आरोपाने उत्तर देणार नाही, आम्ही कामातून उत्तर देऊ. म्हणून हे कामं दिसत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.